पंचवीस क्विंटल एका एकरी निघतंय सर.
अरे वा,
जर चांगलं जर आपण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल, निसर्गाची साथ भेटली तर वीस ते पंचवीस क्विंटल म्हणजे आपल्या गव्हापेक्षाही जादा ॲव्हरेज निघू शकतं याचं.
बर. शेतकरी मित्रांनो, वीस ते पंच वीस ते पंचवीस क्विंटल एका एकरी, क्विंटलचा दर दहा हजार रुपये, वीस ते पंचवीस, पंचवीस गुणिले दहा अडीच लाख रुपये उत्पन्न.
म्हणजे कुठली कुठं झालं
सर किती? चार महिन्याचं उत्पन्न, चार महिन्यामध्ये एकरी अडीच लाख रुपये.
चार महिन्यात.
नमस्कार,
नमस्कार
मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपण नेवासा खुर्द या अहमदनगरमधील आमचे कष्टकरी शेतकरी आणि प्रयोगशील शेतकरी राजेंद्र नारायण गायकवाड यांच्या या वैशिष्ट्यपूर्ण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि आज तमाम महाराष्ट्रातील माझ्या अत्यंत कष्टकरी आणि प्रामाणिक शेतकऱ्यांना आज गायकवाड साहेबांनी वेगळ्या प्रकारचा जो गहू केला आहे आणि अत्यंत महत्त्वाचं नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनानं आणि सहकार्यानं त्यांनी हा जो गहू केला आहे, ह्याविषयी सरांच्या तोंडून त्यांचे अनुभव आपण ऐकूया. ह्या गव्हाचं वैशिष्ट्य काय आहे, त्याची जात कुठली आहे आणि त्याचं <clears throat> महत्त्व काय आहे, आरोग्यासाठी तो किती महत्त्वाचा आहे, हे आपण आज सरांकडनं जाणून घेऊया. आणि त्यांचा नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीतला त्यांचा जो अनुभव आहे हा आज आपण तमाम महाराष्ट्रातले शेतकरी ऐकतील. नेहमीप्रमाणे सरांचा नंबर मी तुम्हाला खाली देईन. ज्या शेतकऱ्यांना, ज्या प्रयोगशील शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये विविध वेगवेगळे प्रयोग करायचे असतात, नाविन्यपूर्ण गोष्टी ज्यांना करायच्या असतात, अभ्यास करायचा असतो, अशा सर्व माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना आज पवार साहेबांनी त्या सॉरी गायकवाड साहेबांनी त्यांच्या प्रयोगशील कामातून हे उदाहरण समोर ठेवलेलं आहे.
गायकवाड सर.
तर तुम्ही सर्वांनी अतिशय गंभीरपणे सिरियसली ऐका आणि सरांना सुद्धा संपर्क साधा आणि त्यांचा अनुभव तुम्हीच देखील सम समजून घ्या. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार सर. <clears throat> तुम्ही हा जो गहू केलाय याची जात कुठली आहे?
तर याची जी जात आहे तर याला आपण सोनामोती म्हणतो किंवा हा किंवा याला पितांबरी पण म्हटलं जातं.
सोनामोती. ओके. पिता हा
फार जुन्या काळामध्ये याचं उत्पादन पण घेतलं जायचं.
बर
आणि याचं वैशिष्ट्य जर सांगायचं जर म्हटलं तर आपल्या जे गहू आहेत तर त्याच्यापेक्षा याच्यामध्ये जे काही नैसर्गिक कंटेंट म्हणू आपण किंवा जे जीवनसत्व म्हणू हे खूप प्रमाणात आहे, फायबर्स खूप प्रमाणात आहे.
हां हां सर हे हायब्रिड आहे की ओरिजिनल बियाणं आहे?
हे ओरिजिनल बियाणं आहे. हां
शेतकरी मित्रांनो हे लक्षात ठेवा, हे जे बियाणं आहे याचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हे आपलं जुनं बियाणं आहे. हे हायब्रिड बियाणं किंवा बिटू बियाणं किंवा ज्याचे डी एन ए चेंज केलेले आहेत हे बियाणं नाही आहे. त्यामुळं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे बियाणं आपलं पुरातन काळातील आहे आणि त्याचे वैशिष्ट्य सर तुम्हाला सांगतील, ते तुम्ही ऐका.
असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय का हा एक ज्याला आपण हे अन्न म्हणून नाही तर हे एक औषध म्हणून आहे.
बर.
म्हणजे जे शुगरचे वगैरे जर लोक आहेत ना तर त्यांच्यासाठी बी पीसाठी हा इतका गुणकारी आहे.
हां
आता तुम्ही जर यूट्यूबवरती जर सर्च केलं ना पितांबरी गहू किंवा सोनामोती गहू तर तुम्हाला त्याचे वैशिष्ट्य वगैरे सगळे काही भेटतील.
हां सोनामोती गहू. ओके.
खूप काही छान असे हे आहेत. आणि म्हणूनच मग मी याचं ठरवलं की आपण शेतकरी लोक आहेत, आपण इतर बियाणापेक्षा याचं जर उत्पादन घेतलं तर अनेक लोकांना याचा फायदा पण होईल.
हां हं. फायदा होईल, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत मी गेल्या कित्येक वर्षापासनं सगळ्या काही गोष्टी ऑर्गॅनिक करतोय, जसं काही शक्य होईल तसं मी ऑर्गॅनिकच मध्येच केलं.
केलेलं आहे.
पण त्याच्यामुळं काय होतं की याची जी चव आहे, टेस्ट आहे, तर ही खूप एक वेगळी.
हं. वेगळे येते.
याच्यापूर्वी मी एक खपली गहू केला होता, तो सुद्धा खूप टेस्टी लागायचा.
हां.
म्हणजे हे त्याचे रिझल्ट आहेत.
ओके.
आणि त्याच्यामुळं मग हा सोनामोती ह्यावेळेस मी नवीन ट्रायलला हा केला.
बर बर.
याला बियाणं उपलब्ध करताना पण मला भरपूर ठिकाणी फिरावं लागलं, हां, परंतु ते उपलब्ध केलं.
हा केला. दमछाक झाली. बरोबर बरोबर.
माझी इच्छा होती एक चांगल्या पद्धतीनं हे करायचं म्हणून.
ओके.
आता निश्चितच याचा पुढं जास्तीत जास्त प्रचार, जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीनं आपण याचं बियाणं वगैरे उपलब्ध करून देणार आहोत.
वा करणार. मला हीच तुम्हाला एक विनंती करायची आहे. तुम्हाला याचं बियाणं उपलब्ध करण्यासाठी धावपळ करावी लागली, दमछाक करावी लागली, दोन पैसे खर्च करावे लागले आणि त्यानंतर तुम्हाला हे बियाणं मिळालं.
हम्म. हम्म.
पण तुम्हाला गायकवाड साहेब माझी ही नम्र विनंती आहे की तुम्हाला जर शक्य असेल तर हा प्लॉट तुम्ही बियाणांचा म्हणून करावा. तुमच्या घरच्या घरच्या खाण्याला सोडून जो तुमच्याकडे उरेल तो तुम्ही ह्या सोनामोती किंवा हे पितांबरी नावाच्या ह्या गव्हाचं तुम्ही बियाणं तयार करावं.
निश्चित. हम्म.
कारण आपलं मिशन ऑर्गॅनिकचं एक ध्येय आहे सर.
हम्म.
आपण आम्ही नेहमी म्हणतो की सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न.
हम्म. अगदी बरोबर.
तर तुमचं माझं कुटुंब, आपण कोणी वेगळे नाही आहोत, आपण ह्या देशामध्ये राहणारे आणि हे सगळे माझे जे कष्टकरी शेतकरी आहेत, माझं नेहमी सर सांगणं आहे की प्रत्येकाची तब्येत चांगली राहिली पाहिजे.
बरोबर. हम्म. अगदी.
आज तुमची माझी तब्येत चांगली राहिली, अंगात ताकद राहिली तर आपण पुढे शेती करू शकणार आहे, ती व्यवस्था टिकणार आहे.
निश्चित.
तर पहिल्यांदा माझ्या सगळ्या हे ऐकणाऱ्या हे बघणाऱ्या शेतकरी बांधवांना सुद्धा मला सांगायचं आहे की ह्याचं जर बियाणं तुम्ही केलं आणि ते तुम्ही जर उपलब्ध करून दिलं तर ह्या चांगल्या बियाणांचे भरपूर प्लॉट होतील आणि चांगल्या गोष्टींचा विस्तार आपण करू शकू.
निश्चित. भरपूर.
आपल्या समाजासाठी हे अत्यंत गरजेचं आहे.
निश्चितच.
तेव्हा तुम्ही याचा थोडा गांभीर्यपूर्वक विचार करा आणि हे बियाणं जर करू शकत असाल तर शेतकरी मित्रांनो, सरांची पण इच्छा दिसती आहे की हे बियाणं करण्याची, तर हा डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबरही मी नाव नंबर टाकतो.
निश्चित निश्चित.
<clears throat> ज्या प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांना हा सोनामोती नावाचा हा औषधी गहू जो दुर्मिळ होत चाललेला आहे याचे जर प्लॉट करायचे असतील म्हणजे स्वतःच्या खाण्यासाठी सुद्धा आणि समाजासाठी सुद्धा, तर तुम्हा सगळ्यांनी गायकवाड सरांना संपर्क साधा आणि त्यांच्याकडून हे बियाणं घेऊन तुम्ही सुद्धा सर्वजण हा वेगळ्या प्रकारचा गहू करा आणि तुम्ही स्वतः तुमचं कुटुंब यांचं आरोग्य चांगलं होण्यासाठी पहिल्यांदा अशा प-, अशा पद्धतीचा प्रयोग करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा सर तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत, तर तुम्ही त्यांना संपर्क साधून त्यांच्याकडून बियाणं उपलब्ध करून घ्या. सर, मला हे सांगा की ह्या गव्हाचं वै-, आरोग्याचं वैशिष्ट्य काय आहे किंवा आपला नॉर्मल गहू आणि ह्या गव्हामध्ये काय फरक आहे?
निश्चित. एक साधी गोष्ट आपण जर बघितली ना तर आपली पोळी आपण दुसऱ्या दिवशी जरा थोडी हार्ड होते, शिळी झाल्यासारखी होती.
हो, शिळी झाल्यानंतर बरं,
आता याची दोन दिवस जरी तुम्ही पोळी ठेवली ना तरी सुद्धा ती तुम्हाला असं वाटणार नाही शिळी का शिळी आहे काय, मऊ सॉफ्ट राहते.
म्हणजे मऊ सॉफ्ट राहते. अरे वा,
दुसरी गोष्ट, काहींना चपाती खाल्ल्यानंतर पोळी खाल्ल्यानंतर पोटदुखी वगैरे प्रॉब्लेम होतो.
ओके,
हे इतकं नरम आहे ना तर ज्वारीपेक्षाही फास्टमध्ये पचनाला तुम्हाला होतं, म्हणजे ज्वारीला पर्याय म्हणून तुम्ही याला वापरू शकता.
बर बर,
आणि शिवाय न्यूट्रिशन व्हॅल्यू याच्यापेक्षा याच्यामध्ये जास्त असल्यामुळं हा एक.
ओके, जा न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त आहे,
दुसरी गोष्ट, शुगर आणि बीपी हे कंट्रोलसाठी बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये पण आहे, ते तुम्ही प्रत्यक्षात ते पण अजून डिटेल माहिती पण त्याची घेऊ शकता.
हे वापरणार. ओके,
पण याचे खूप चांगले रिझल्ट आहे. आता ज्यावेळेस आपण खायला सुरू करू याचे अजून रिझल्ट आपल्याला मिळतील.
अजून आपल्याला लक्षात येतील.
हां, आता आपण लोकांच्या फक्त सांगण्यावर आपण केलंय, पण आता आपण ज्यावेळेस रिझल्ट घेऊ तर त्यावेळेस त्याचे हां ते होईल.
बरोबर, घेऊ तेव्हा आपल्या अभ्यासात निरीक्षणात आपल्या गोष्टी कळतील.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक आणि ज्यावेळेस आपण ज्याला आपण ऑर्गॅनिक म्हणू, ऑर्गॅनिक पद्धतीने जर केलं, शंभर शंभर टक्के ऑर्गॅनिक केलं गेल्या तीन वर्षापासून
हो, हे शंभर टक्के ऑर्गॅनिक केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सर संपूर्ण ऑर्गॅनिक आणि नैसर्गिक काम करतात.
गेल्या
त्यांचा त्यांचा आमचा संपर्क गेले सहा महिन्यापूर्वी झाला आणि त्यांना मिशन ऑर्गॅनिककडून ज्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळालं आणि आपली जी औषधं आहेत दोनच, भूसुधारक आणि अन्नपूर्णा, हा जो प्लॉट सुंदर आपल्याला दिसतोय हा सगळा प्लॉट फक्त भूसुधारक आणि अन्नपूर्णावर सरांनी केलेला आहे.
हो हो दुसरं नाही, दुसरं कोणतंही केमिकल नाही आणि कुठलं बाकीचं इतर खत पण नाही, म्हणजे फक्त दोनच गोष्टी वापरल्यात, भूसुधारक.
दुसरं कुठलीही गोष्ट मी वापरली आहे सर? फवारणी काही नाही, सरांनी काही वापरलेलं नाही आहे. फक्त भूसुधारक विरजण जमिनीला आणि अन्नपूर्णाच्या चार फवारण्या, एवढ्यावरच हा अतिशय कमी खर्चामध्ये प्लॉट आलाय. आणि विशेष तुम्हाला हे दाखवायचं आहे, जरा कॅमेरा इकडे दाखवा की हे <clears throat> दाणे जे आहेत हे दाणे ज्वारीसारखे आहेत.
हे दाणे हे
आपला नेहमीचा जसा गहू असतो ना लांबट, तसं नाही आहे.
हम्म लांबट
हा टपोरे गोलसर गहू आहे, हा वेगळा आहे बरं का. तुम्हाला दिसत असेल हातात, सरांनी आता मला एका ह्याच्यावरच काढून दिलेलं आहे. संपूर्ण गोल आहे आणि वेगळा आहे. सर म्हणतात त्याप्रमाणे याचे गुणधर्म वेगळे असणार आहेत आणि याचा आपण अभ्यास करूया. आणि तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी हे बघा किती छान किती छान टपोरे दाणे आहेत बघा. <clears throat> तर हा वैशिष्ट्यपूर्ण गहू जो आहे सोनामोती याचं नाव किंवा याला पितांबरी म्हणतात. तर ह्या प्रकारच्या गव्हाचं बियाणं आता सर करतील तयार. आपण त्याला सर बीज प्रक्रिया करूया, ती सुद्धा मी तुम्हाला आम्ही सांगतो.
हो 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 चालेल,
बीज प्रक्रिया करूनच शेतकऱ्यांना द्या, म्हणजे त्याची उगवण क्षमता चांगली येईल, फुटवे चांगले येतील आणि तुम्हा सगळ्यांना उत्पन्न चांगलं येईल.
निश्चित सर. उगम क्षमता
प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःच्या खाण्यापुरता तरी हा गव्हाचा प्लॉट करायला पाहिजे. आणि जे प्रयोगशील आहेत त्या लोकांना याचा गायकवाड सरांनी ज्या पद्धतीनं असं प्लॉट आता दोन एकरचा केला आहे, तर अशा पद्धतीचे बियाणं तयार करून आपणच, दुसरं कोणी येऊन शेती व्यवस्था बदलू शकत नाही आणि गप्पा मारून काहीही होत नाही.
नाही बदलू शकत.
ह्या पद्धतीचे स्वाभिमानी प्रयोगशील शेतकरी हवेत जे आपल्या समाजाला एक चांगली दिशा देण्याचं काम करतात. तुमचं माझं आरोग्य चांगलं व्हायचं असेल तर मी वारंवार सांगतो की पहिली सुरुवात आपल्या स्वतःच्या शेतातून व्हायला पाहिजे. आज आमच्या या शेतकरी मित्रांनी ती सुरुवात केलेली आहे, त्यांचा आदर्श तुम्ही सगळ्या लोकांनी घ्यायला पाहिजे. आज सर स्वतःच्या घराच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी धावपळ करून त्यांनी हा सोना मोतीचं बियाणं उपलब्ध केलं. आज दोन एकरचा प्लॉट केला आणि त्या माणसाचं मन किती मोठं आहे बघा. स्वतःपुरतं न ठेवता त्यांनी मला येता क्षणी सांगितलं, सर हा बियाणाचा प्लॉट करूया आणि आपण शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करूया. तर आज हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या सगळ्या कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्यांना माझं नम्र निवेदन आणि विनंती आहे की सरांचा नंबर मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तुम्ही सर्व लोकांनी सरांना संपर्क साधा, त्यांच्याकडून बियाणं उपलब्ध करून घ्या आणि हे बियाणं तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुमचे प्लॉट करा, स्वतः खावा, तुमच्या कुटुंबाचं आरोग्य जपा आणि पुन्हा आपण तुमच्या प्रत्येकाच्या भागामध्ये असे प्लॉट करूया आणि त्यामध्ये हे चांगलं जुनं जे बियाणं जे दुर्मिळ आहे ते प्रत्येक गावामध्ये उपलब्ध करून देण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो मित्रांनो, शेती परवडत नाही आप नेहमीची जी ओरड आहे सगळ्यांची, आता सरांच्या तोंडातून ऐकूया की ह्या गव्हाचा दर मार्केटमध्ये किती आहे. सर मला तुम्ही सांगा, कमर्शियली ह्या गव्हाचा नॉर्मल गव्हाचा दर किती आहे आणि ह्याचा दर किती आहे?
या नॉर्मल गव्हाचा रेट दोन हजार, बावीसशे, पंचवीसशे, सत्तावीसशे या दरम्यान आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये.
बरोबर बरोबर.
आता ह्या गव्हाचा रेट मिनिमम दहा हजार बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा रेट होतो.
ऐकलं का सगळ्यांनी?
किती पट आहे म्हणजे हा.
ऐकलं का? वीस रुपये किलो कुठे आणि शंभर रुपये किलो कुठे?
मग मला तेच म्हणायचं की मला बाकीच्यांनी पण हे काढलं की वेड्यात काढलं का अरे हे इतकं महागाचं गहू कशाला करतो.
दो हा बोला सर.
नाही म्हटलं मी एकच कॅल्क्युलेशन करतो की मला काहीतरी एक समाजासाठी वेगळं द्यायचं आहे, पहिली गोष्ट.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट माझा पण फायदा झाला पाहिजे. मग ह्या गव्हाची मी निवड केली. आणि विषय सांगतो, एका एकराला फक्त वीस किलो बियाणं लागतं, फक्त वीस किलो.
एका ऐकलं काय? फक्त वीस किलो बियाणं एका एकराला, फार काय लागत नाही.
हा पेरलं तर वीस किलो. हा आता तुम्ही बघा याचे फुटवे बघा, एका एका गव्हाला एका दाण्याला बघा याला कमीत कमी दहा दहा पंधरा पंधरा फुटवे याच्यामध्ये खाली फुटलेले आहेत असे.
हम्म
हे बघा एका दाण्याला, हे बघा हे एकच दाणा आहे. आता आता एका दाण्याला जर हे फुटवे बघितले, हा एक हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, मिनिमम दहाच्या पुढे.
हम्म एका दाण्याला पंधरा ते वीस फुटवे, चार पाच सहा सात नऊ अकरा, दहा ते वीस फुटवे एका दाण्याला फुटलेले आहेत.
हा एका दाण्याला निघतात.
म्हणजे उगवण क्षमता किती मोठी आहे बघा.
आणि विचार
आणि सरांनी म्हटल्याप्रमाणे जो दर आहे तो दोन हजार तीन हजार रुपये क्विंटल हा नॉर्मल गव्हाला आहे आणि ह्या गव्हाला दहा हजार रुपये क्विंटल दर आहे मार्केटला, म्हणजे शंभर रुपये किलो.
आता
नॉर्मल गहू होलसेलमध्ये वीस रुपये किलो असतो, हा शंभर रुपये म्हणजे होल रिटेल मार्केटला दीडशे रुपयालाच जाईल सर तो.
नाही जातो बा, तुम्ही ॲमेझॉनला वगैरे चेक करा सर, पंधराशे अठराशे रुपये म्हणजे ते आपलं एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये किलोचा रेट आहे.
म्हणजे तो बाहेर एक्सपोर्ट पण होतोय.
बाहेर बरोबर एक्सपोर्ट पण होतो.
हो.
त्यामुळे तुम्ही सर्व लोकांनी हे सरांच्याकडचा अनुभव समजून घ्या, संपर्क साधा सरांना, त्यांच्याशी बोला, चर्चा करा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या आणि सर्व लोकांनी हा प्लॉट करण्याचा प्रयत्न करा. हे सर <clears throat> जो हा रेट वाढलेला आहे हा आरोग्यदायी गहू आहे म्हणून आहे की अजून कशामुळे आहे?
दुसरी गोष्ट, एक तर जुना आहे, आरोग्यदायी पण आहे, म्हणजे सर्व प्रकारचे बेनिफिट आहेत.
ओके, सर्व प्रकारचे बी आहेत.
हे बघा, माणसाला प्रत्येक गोष्टीचा विचार केला तर बाहेर तुम्ही जर गेले तर ब्रेड किंवा भाकरी याचे रेट किती होत आहेत?
रेट किती वाढत आहेत?
हं, एक चपाती हॉटेलमध्ये गेलो तर दहा ते बारा रुपये लागतात, बरोबर.
हो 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 बरोबर.
आणि ही चपाती जरी खाल्ली ना जास्तीत जास्त दोन रुपयाच्या पुढे जाणार.
हां, दो पुढे जाणार.
अरे किती भारी आहे, एवढं ऑर्गॅनिक खातोय, नैसर्गिक खातोय आणि तब्येतीला चांगलं.
<laughs> बरोबर बरोबर. तब्येतीला चांगला आहे. येस,
आज मी तिला मी सांगतो, मी ऑर्गॅनिक गेल्या तीन चार वर्षापासून मी तर कंटिन्यू करतोच आहे.
ओके.
त्याच्यामुळं एकच सगळ्यात महत्त्वाचा विषय की माझ्या घरात असा एकही आजार नाही आतापर्यंत बाबा, जो ज्याला आपण म्हणतो ना की शुगर, बीपी, म्हणजे असा कुठलाही प्रकारचा आजार नाही आहे.
हं, हं. काही नाही, काही नाही.
मी एकच म्हणतो, समाधानी आहे त्याच्यामुळं बस.
<laughs>
माझा दवाखान्याचा हॉस्पिटलायझेशनचा खर्च एकदम नाहीसा आहे आणि हॅपीली मी याच्यानंतर मध्ये एक दोन तीन गुंठ्यामध्ये पूर्णतः जे काही भाजीपाला आहे तर हा दोन तीन गुंठ्याचा भाजीपाला पण केला होता.
नाहीच आहे. हॅपीली केला.
सगळं भाजीपाला घरच्या घरी असायचा.
ओके ओके ओके.
म्हणजे बाकीचे लोक समजा काही केमिकल वापरत असेल, मी अजिबात वापरत नव्हतो.
आपल्याकडे आपल्याकडे काय नाही, आपल्याकडे काय नाही.
दुसरी गोष्ट, फळाच्या बाबतीत जर बघितलं तर मी जवळजवळ पंधरा वीस प्रकारचे फळाची झाडं पण लावले.
ला लावलेली आहेत,
त्याच्यानंतर औषधीचे झाडं आहेत, वनस्पती, ते पण मला ती आवड आहे.
ती पण लावलेली आहे.
मी आपलं त्या त्या पद्धतीनं औषधी वनस्पती पण माझ्याकडं घरी भरपूर लावलेले आहे.
अरे वा वा, करत असतो करत असतो. Okay okay.
म्हणजे एक काय म्हणतो की आपल्याला एक थोडंसं एक नैसर्गिक आणि चांगलं जीवन जगता येईल या दृष्टीनं आपल्याला खूप काही गोष्टी करता येण्यासारख्या आहेत.
त्या नैसर्गिक जगायला पाहिजे. बरोबर बरोबर. आता गायकवाड सरांनी सांगितलेली एक खूप मोलाचा सल्ला सर्व शेतकऱ्यांनी आता हा ऐकला पाहिजे आणि आत्मसात केला पाहिजे. सर ज्या पद्धतीनं नैसर्गिक पद्धतीनं शेती करतात, तर त्यांनी आता सांगितलं स्वतःहून, मी विचारायच्या आधीच, की त्यांच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा आजार रोगराई नाही आहे. याचं कारण मित्रांनो, नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं ते शेती करतात, विषमुक्त शेती करतात आणि ते त्यांच्या शेताला कुठल्याही प्रकारचं रासायन रसायन वापरत नाहीत, कीटकनाशक वापरत नाहीत, तणनाशक वापरत नाहीत. पूर्ण निसर्गावर अवलंबून ते शेती छान आनंदानं करतायत. त्यांच्या घरामध्ये एकही पेशंट नाही, डायबिटीस, ब्लड प्रेशरची गोळी नाही, सगळेजण सदृढ आहेत. आणि आमचं म्हणणं तेच आहे, Mission Organic नेहमी तेच सांगतं की सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. आपण सगळ्यांची तब्येत चांगली ठेवली पाहिजे, विषमुक्त शेती केली पाहिजे आणि आपल्या कुटुंब, आपल्या समाजासाठी आपण हे सर नक्की केलं पाहिजे. आणि तुम्ही हे करताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिल्यांदा.
निश्चित
आणि तुमच्यासारखे शेतकरी सर तयार व्हायला पाहिजेत हे आमचं स्वप्न आहे.
तेच माझी खूप इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याने या दृष्टीने विचार केला पाहिजे. पण शेतकरी विचार काय करतो, अरे याला खर्च लागतो, याला हे होतो, काही खर्च लागत नाही. त्या मानाने आपण इतर खर्चाचं कॅल्क्युलेशन केलं तर Mission Organic बाबत जर आपण विचार केला तर आपल्याला ते खर्च जर बघितले तर खूप कमी आहे.
ऐका शेतकऱ्यांनो, ऐका एक काही खर्च लागत नाही. हां हां बरोबर.
म्हणजे समजा आपण भूसुधारक आणि हे हे जर म्हणलं तर हार्डली एका एकराला तुमचा पाच ते सात हजारचा खर्च आला, खूप काय, मग एवढा खर्च तो तुम्ही तसं बी रासायनिक खताला करतायच ना, बरोबर.
भूसुधारक, अन्न अन्नपूर्णा त्याच्यावर जातच जातच नाही त्याच्यावर. का त्याच्यात त्या डबल टेबल करतोय आपण. <laughs> बरोबर.
आता याचं आता ह्यावेळेस आपल्याकडनं थोडंसं निसर्गाचा एक हे झाला, प्रॉब्लेम झाला, म्हणजे पा-, पाणी दिल्यानंतर लगेच चार पाच दिवस पाऊस आल्यामुळं थोडासा मला ॲव्हरेज कमी होईल.
पाऊस पडला.
आता हे निसर्गाचा प्रॉब्लेम, परंतु ॲव्हरेज याचं वीस ते पंचवीस क्विंटल एका एकरी निघतंय सर.
बर बरोबर. अरे वा.
जर चांगलं जर आपण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल, निसर्गाची साथ भेटली तर वीस ते पंचवीस क्विंटल म्हणजे आपल्या गव्हापेक्षाही जादा ॲव्हरेज निघू शकतं याचं.
बर. शेतकरी मित्रांनो, वीस ते पंच वीस ते पंचवीस क्विंटल एका एकरी, क्विंटलचा दर दहा हजार रुपये, वीस ते पंचवीस, पंचवीस गुणिले दहा अडीच लाख रुपये उत्पन्न.
म्हणजे कुठली कुठं झालं
सर किती चार महिन्याचं उत्पन्न आहे?
चार महिन्यात
चार महिन्यामध्ये एकरी अडीच लाख रुपये. सर तुमचा एकरी खर्च किती आला?
एकरी खर्च मी सांगितलं ना, हार्डली एक साडेसात ते आठ हजार हा फक्त भूसुधारक आणि आपल्याला याचा हा खर्च
सा साडेसात ते आठ हजार हजार रुपये मिशन ऑर्गॅनिकच्या औषधांचा खर्च, उत्पन्न अडीच लाख रुपये. यांची यांची मजुरी वगैरे सोडली दहा हजार रुपये तर एक वीस हजार रुपये सगळा खर्च आला.
खूप काही घेऊ शकतो. हा मजुरी मला थोडीशी जास्त लागली, म्हणजे काय की ह्या सुरुवातीच्या काळामध्ये आपण भूसुधारक वगैरे थोडीशी उशिरा आल्यामुळं थोडंसं खुरपणीचा खर्च आहे हा माझा एक वीस पंचवीस हजारापर्यंत माझा झाला.
उशिरा आल्यामुळे खर्च आला पहिला झाला झाला बरोबर.
हा खर्च जास्त झाला मला कळतंय पहिल्या वेळे हा, परंतु काय आहे की मला माहिती आहे प्रॉफिट याचा त्याच्यापेक्षा जास्त आहे.
ह्यावेळी झाला, पहिल्या वेळी झाला. वीस पंचवीस हजार रुपये खर्च केला आहे चार महिन्यामध्ये आणि अडीच लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे. आता मला शेतकरी मित्रांनो तुम्हीच सांगा, शेती परवडते का नाही? नैसर्गिक शेती लोक म्हणतात ऑर्गॅनिक केल्यानंतर उत्पन्न कमी येतं, हे होतं, हा अपभ्रंश आहे, हा अपप्रचार आहे.
नाही,
आज असे जे खंबीर शेतकरी आहेत, जे प्रयोगशील अभ्यासू शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांनी महाराष्ट्रासमोर हे उदाहरण ठेवलंय. शेती का परवडत नाही हे लक्षात ठेवा. शेती परवडते आणि इतर कुठल्याही व्यवसाय नोकरीपेक्षा जास्त परवडते असं माझं म्हणणं आहे.
निश्चित.
आज हे एका एकरामध्ये हा माणूस जर दोन सव्वा दोन लाख रुपये नेट प्रॉफिट मिळवत असेल, आज यांचं शेत बघा किती आहे. आज हा माणूस अतिशय समाधानी आहे, आज निवांत आहे, आनंदी आहे आणि आनंदानं समाधानानं तो शेतामध्ये राहूनच शेती करतोय आणि बक्कळ उत्पन्न कमवतोय. तेव्हा तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या लो ह्या सरांचा आदर्श घ्यावा, त्यांच्याशी चर्चा करावी, ते काय पद्धतीनं काम करतात हे समजून घ्यावं, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि तुम्ही सुद्धा ह्या प्रकारचं बंपर उत्पन्न काढावं. यासाठी सगळ्यात तुम्हालाही शुभेच्छा आणि सरांचं पहिल्यांदा अभिनंदन ह्यासाठी. सर धन्यवाद.
धन्यवाद सर. मी अजून एक सांगतो का मी याच्याबरोबरच एक पांढरा कांदा हा आपल्या ह्या भागामध्ये फार कमी आहे, पण पांढरा कांद्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपला जो नॉर्मल कांदा आहे याच्याही पेक्षा याच्यामध्ये चारपट औषधी गुणधर्म आहेत.
हां बर. औषधी गुण, पांढरा कांदा औषधी असतोच
हो, औषधी असतो. तर मी अर्धा एकर तो पण एक ट्रायल बेसवरती पूर्ण ऑर्गॅनिकवरती केला आहे आणि ते कांद्याची साईज आता आता थोडी छोटी आहे पण एक चांगल्या प्रकारची साईज होईल.
केला. ओके, चांगल्या प्रकारचे दिसणार.
ॲव्हरेज याचा रेट पन्नास रुपये ॲव्हरेज आहे, म्हणजे बाकीचा आपल्या कांद्यामध्ये अपडाऊन होतो पण याचा ॲव्हरेज पन्नास रुपये हो.
ॲव्हरेज रेट अपडाऊन पण पन्नास रुपयाच्या खालीवर होत जास्त. बरोबर.
तर तोही खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन देऊ शकतो आणि घरी नैसर्गिक खाऊ शकतो.
ओके, नाही खाऊ शकता. बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, औषधी या थोड्या थोड्या जरी केल्या ना तरी वाढतात.
केल्या तरी चालू. शकतात त्या, बरोबर.
मी म्हणतो लोकांनी एकाच वेळेस शक्य नसेल ना पूर्ण सगळं शेती करणं, तुम्ही एक एकर दोन एकर करा.
हां, टप टप्प्याटप्प्यात करा.
आता लोक दुसरी पण चूक काय करतात का काही ऑर्गॅनिक निम्म वापरतात आणि एखादा डोस आपला रासायनिकचा आणि सगळं पूर्ण नाहीसं करून टाकतात, खराब करून टाकतात.
रसायन देतात, सगळं खराब करून टाकतात. बरोबर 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 बरोबर.
ते नाही व्हायला पाहिजे. तुम्ही नैसर्गिक सुरू केलं ना तर हा नैसर्गिकच करा, काय होत नाही.
मन मन चल बिचल करता कामा.
तुम्हाला असं वाटलं ना अपडाऊन होतो, होऊ द्या, काही फरक नाही होत, पण तो शंभर टक्के क्लिअर होतो असं आहे.
शंभर टक्के बरोबर आहे.
तर त्याच्यामुळं त्या दृष्टीने नियोजन केलं, शेवटपर्यंत त्याच मार्गाने गेले ना तर काही अडचण नाही येत.
एक एखादा मार्ग पकडला तर तो शेवटपर्यंत त्या मार्गाने जायला पाहिजे, जायला पाहिजे. बरोबर बरोबर.
आणि हळूहळू हळूहळू ह्या गोष्टी तुम्ही बघा ना, म्हणजे आता बघितलं ना तर मातीसुद्धा बघा अशी इतकं अशी मऊ मऊ माती वाटते याची.
होत होत जात. हे बघा
हा एक मातीचा पण एक हे आहे, हा
शेतकरी मित्रांनो, जे आम्ही वारंवार तुम्हाला सांगतोय, सर दाखवतायत तुम्हाला की मातीच्या पोतमध्ये फरक पडलेला आहे.
हा हा इतका म्हणजे फरक हे बघा, हे असं सगळं पूर्ण हम्म.
भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर जे दगडासारखी घट्ट झालेली माती ही अतिशय वाळूसारखी मऊ लुसलुस झाली, त्यांनी आता हातानंच काढून दाखवली तुम्हाला. जमीन भुसभुशीत, मी आता उभारले, पाय जमिनीत जातोय, आत जातोय जमिनीमध्ये पाय पूर्ण.
जमीन भुसभुशीत. हो, इथं पण जरी बघितलं ना, हे हे बघा सर, ही आतली सुद्धा माती बघितली ना तर हे एकदम मऊ माती होऊन जाते.
हे बघा पूर्ण मऊ झाली जमीन. हे बघा,
मातीमध्ये पण मऊपणा येतो. मग आता एकच आहे का हे रिझल्ट यायला थोडासा जो टाइम जातो, जाऊ द्या ना, काय फरक होतो तेवढ्या याच्यामधून होतोय.
तेव-, तेवढा वेळ लागणारच आहे पहिल्यांदा.
आणि आमच्याकडं बरं पाण्याचं प्रमाण इतकं क्षार आहे, पाण्यामध्ये खूप क्षार आहे, म्हणजे खूप खारवट आहे, आणि खारवटपणामध्ये सुद्धा एवढ्या चांगलं पीक येतं, अजून काय पाहिजे असं आहे.
वर पाण्यात क्षार आहेत भरपूर. ओके, एवढं चांगलं येऊ शकतं, मग अजून काय करायला पाहिजे?
म्हणजे संयम ढळता कामा नये, थोडासा होतो त्रास होतो.
तुमचा फक्त संयम ढळता कामा नये. हो
एकच एक ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला लोकांना एक शॉर्टकटची सवय आहे शेतकऱ्यांना, म्हणजे कसं रासायनिक खतं आणले का फेकून दिले, आणले का फेकून दिले.
नाही नाही तसं नाही, शॉर्टकट मारून झालं फेकून दे असं नाही.
आता आपल्याला याला कसं आहे की समजा भूसुधारक घेतलं, त्याला तयार करणं, एक हजार लिटरची टाकी मी बनवलेली आहे आणि त्या टाकीमधून पाईपलाईनच्याद्वारे मी पूर्ण शेतामध्ये ते जातं.
होय, पाईपलाईनच्याद्वारे जाते तुमचं, बरोबर.
पण ती प्रोसेस करणं, दररोजचं हलवणं, याला थोडासा वेळ देणं गरजेचं आहे.
नाही, तुम्हाला जर उत्पन्न चांगलं मिळायचं असेल तर तुम्हाला काम केलं पाहिजे, घरात बसून होणार नाही सर.
आपल्याला जर त्यात काम केलंच पाहिजे, मग ते त्यासाठी थोडंसं हे होतंच.
बरोबर.
आता कामाच्या धावपळीमध्ये
सरांनी मिशन ऑर्गॅनिकनं जे शेड्यूल सरांना दिलं होतं ते शेड्यूल त्यांनी अतिशय काटेकोरपणे आणि प्रामाणिकपणे पाळलेलं आहे आणि ते शेड्यूल पाळल्यानंतरचे हे रिझल्ट आहेत. सरांच्या म्हणण्यानुसार वीस ते पंचवीस क्विंटल एकरी त्यांना उत्पादन अपेक्षित आहे आणि ते डोळ्याला दिसतंच आहे, ते काय सांगण्याची गरज नाही. आणि जो दहा हजार रुपये क्विंटलचा दर सांगतायत त्याप्रमाणे सरांनी आज ह्या प्रयोगशीलतेनं जे काम केलंय, भगवंतांना त्यांना त्यांचं दान त्यांच्या पदरात ऑलरेडी टाकलेलं आहे. सर तुमची अशीच भरभराट हो, तुमचं हे सगळं नंदनवन चांग छान फुलू देत आणि तुम्ही सगळे घरातले सगळे तंप आरोग्य आणि तब्येत चांगली ठेवा तुम्ही. आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांची ह्या देशाला ह्या समाजाला गरज आहे, कारण पुढच्या पिढीला तुमच्यासारखे लोकच मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यामुळं ह्या शेती व्यवस्थेमध्ये तुमच्यासारख्या लोकांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण नेहमी संपर्कात राहू. तुम्ही मिशन ऑर्गॅनिकच्या परिवारातील एक सदस्य आहात, तेव्हा आपण सगळे एक आहोत आणि आपण सगळे मिळून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं समाजासाठी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
निश्चित निश्चित सर, निश्चित सर.
तुम्हाला मी माझ्याकडनं ग्वाही देतो की मिशन ऑर्गॅनिकचं सगळी टीम तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणे आहे. तुम्ही कधीही आम्हाला संपर्क साधा, फोन करा, आमच्याकडनं तुम्हाला सगळं मार्गदर्शन मिळेल. औषध तर मिळतीलच, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण आपण नवीन नवीन गोष्टी करूया आणि समाजासमोर, शेतकऱ्यांसमोर त्याचे आदर्श ठेवूया.
<laughs> करूया निश्चित.
कारण कुणीतरी एकानं धाडस करावं लागतं आणि ते धाडस करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि तुमच्यासारख्यांना बघूनच येणारे तरुण आमचे शेतकरी जे आहेत, आमचे तरुण मित्र आहेत, ते काम करणार आहेत सर.
चालेल सर. हम्म, हम्म. नाही आहे सर. माझं अ, मला अजून अशी अपेक्षा आहे की बुवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यामध्ये यावं. आता माझ्याकडं फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, जवळजवळ दहा दहा हजार शेतकरी आम्ही केलेले आहेत.
यायला पाहिजे. ओके,
तर अपेक्षा तीच आहे की बा शेतकऱ्यांनी आपल्यापासून काहीतरी चांगलं घ्यावं आणि त्यांचं लाईफ एक चांगल्या पद्धतीने जगावं आणि नैसर्गिक जगावं.
चांगलं घ्यावं, चांगल्या पद्धतीनं व्हावं, बरोबर.
कारण आज मी तिला बघतो आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप दुर्दैवी अवस्था आहे सर, की जर एखादी गोष्ट जर आपण दवाखान्यात गेलो, आजारी पडलो तर लाखो रुपये लागतात.
अवस्था आहे, लाखो रुपये लागतात, बरोबर आहे, बरोबर. ती व्यवस्था ती व्यवस्था भ्रष्ट आहे सर एकदम, ते काय खरं नाही.
हा तेच जर आपण ही व्यवस्था आपल्याला, हा आपल्याला कोणाला नाव ठेवणं ते योग्य नाही, परंतु काय आहे की जर आपणच सुदृढ राहिलो, नैसर्गिक जर राहिलो तर गरजच पडणार नाही दवाखान्याची.
नाही ठेवायचं पण नाही आपण, तर काय गरजच पडणार नाही दवाखान्यात जायची.
अरे तुमच्याकडे हे हे जे आहेत ना ते सगळे औषधं तुमच्याकडे अवेलेबल होणार आहेत, असं आहे ना.
बरोबर बरोबर,
तर हे औषधच जर तुमच्याकडे तयार झाले तर तुम्हाला जायची गरज काय, हा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
म्हणूनच मी सांगतो ना की हे अन्न नाही तर अन्नाबरोबर औषध देण्याचं पण आपण काम करतोय सर.
औषध, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि तब्येती चांगल्या राहणं ह्यासारखं सर चांगलं काय नाही.
याचं हो हो
आणि आपण हे पुण्याचं काम आहे आणि आपण समाजासाठी चांगलं काम करतोय.
निश्चित.
खूप आम्हाला आनंद झाला सर, हा प्लॉट बघून मला खूप आधी आनंद झाला, समाधान आहे.
नाही नाही
आणि आपण सगळे मिळून ह्याच्या पुढे छान काम करूया. हे बियाणं आपण आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवूया.
नाही, बियाण्याचं याचं हे झालं की लगेच मी याचं ग्रेडिंग वगैरे करून घेणार, ग्रेडिंग करून बाजूला.
येस, ग्रेडिंग करा. मी तुम्हाला जी बीज बीज प्रक्रिया अन्नपूर्णाचीच आहे ती सांगतो, ते करूनच आपण लोकांना देऊया, म्हणजे लोकांना डबल काम नको, ते तुम्ही तुमच्या लेवलला करूया.
हो हो चालेल सर, चालेल सर, चालेल. माझ्याकडं मी म्हणतो आता हे ज्यांना कळालंय ना मी केलं तर इतके ऑर्डर सध्याच ऑलरेडी मला असं वाटायला लागलं आत्ताच पुरतो की नाही, परंतु तुम्ही म्हणता याचं लोकांसाठी म्हणजे पुढच्या यासाठी द्यायचं तर निश्चितच आपण ते करूया.
हां, नाही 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 संपतंय का? नाही, करूया आपण सर, व्यवस्थित ते करूया आपण तसं. चालेल, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
चालेल सर, धन्यवाद सर.
ओके.